Grampanchayat आणि sarpanch डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. gramwarta न्यूज पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशन मार्फत संपूर्ण महाराष्ट्राचे बातमीपत्र दररोज सकाळी सात वाजता प्रसारित करण्यात येत आहे. आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय जयंती उत्सव समिती आणि वंजारी समाज यांच्या पाठपुराव्याला यश आले असून नाशिक ते भगवानगड एकोणतीस फेब्रुवारी पासून शिवशाही बससेवा सुरू करण्यात येत आहे.
आज आपल्या नाशिक जिल्ह्यातून नाशिक ते भगवानगड ही बस सुरू करण्यासाठी शिवशाही बसच्या माध्यमातून आपल्या राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आणि राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचे नाशिक जिल्हा कमिटी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सचिव, त्याचप्रमाणे आपल्या वंजारी समाजाच्या माध्यमातून, भगवान बाबांच्या भक्तांच्या माध्यमातून आणि इतर सामाजिक कार्याच्या माध्यमातून भगवान बाबावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व जनतेने आज नाशिक जिल्ह्यात एक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट कार्य करण्यासाठी सहकार्य केलं आणि त्या अनुषंगाने राज्य परिवहन महामंडळाने आपल्याला भगवान नाशिक ते भगवानगड गाडी चालू करण्यासाठी जी परमिशन दिली त्याबद्दल सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. मी कैलास कराड, grampanchayat sarpanch या चॅनलच्या माध्यमातून या कामाला, शुभ कार्याला आपण सहकार्य करावं. त्याचप्रमाणे नाशिक महामार्ग बस स्थानक येथून सदर बस एकोणतीस चार सॉरी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मार्गस्थ होणार आहे.
आणि तिची पूजन शिंगाडा तलाव येथे आगारात करून वरिष्ठांच्या मा-, माध्यमातून त्याचं पूजन करून ती बस भगवानगडासाठी मार्गस्थ होणार आहे. तरी सर्व कमिटीतले पदाधिकारी असतील किंवा इतर जे भगवान बाबांवर विश्वास ठेवणारे आहेत त्यांनी ही बस सुरू झाल्यानंतर त्याचा लाभ घ्यावा आणि राज्य परिवहन महामंडळाला चांगल्या प्रकारे उत्पन्न आणण्यासाठी आणि सदर बस कायमस्वरूपी ऑनलाईनला बुकिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या निमित्तानं मी आपल्या grampanchayat आणि sarpanch या चॅनलच्या माध्यमातून सर्व राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचं मनापासून स्वागत करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त कशी मदत करता येईल आणि भगवान बाबांच्या चरणी भक्तांचं कसं दर्शन घडेल यासाठी आमच्या या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जनतेला माहिती दिल्या जाईल. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी या बसचा प्रवासाचा लाभ घेऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे सदर बसचे कुणाला काही तक्रार असेल तर तक्रार निवारणासाठी आमच्या माध्यमातून हे दोन नंबर देण्यात येत आहे. त्या नंबरच्या माध्यमातून आपल्याला कुठे अडचण आली तर आपण ते संपर्क साधून त्या तक्रार निवारणीचं आयोजन केलं जाईल तात्काळ. यासाठी मी कैलास कराड, माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव. त्याचप्रमाणे एस टी कष्टकरी जनसंघाचे जिल्हाध्यक्ष नागभीडकर यांचा नंबर आहे शहाऐंशी दोनशे सत्तर एक्क्याऐंशी नऊशे एक्कावन्न. या सं-, नंबरवर संपर्क साधून आपल्या प्रवासात कुठेही अडचण आल्यास आम्हाला तात्काळ कळवण्यात यावं. त्याचप्रमाणे ह्या गाडीचा रूट नाशिक वरून निघाल्यानंतर सिन्नर, नांदूर शिंगोटे, निमोण, तळेगाव, लोणी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी आणि भगवानगड असा रूट आहे. तरी सर्वांनी या बसचा लाभ घेऊन दर्शनाचे भगवान बाबांचं दर्शन घेण्यासाठी सर्वांनी या बसचा लाभ घ्यावा एवढंच या चॅनलच्या माध्यमातून मी नाशिक जिल्ह्यातून सर्व महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या समितीचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष शशिकांत गुळगे साहेब यांनी केलेल्या प्रयत्नातून हे यश प्राप्त होऊन झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी ही बस कशी चांगल्या सुस्थितीत आणि उत्पन्न वाढेल यासाठी कार्य करावं. वंदे मातरम.
अमरावती येथे शिवजयंतीनिमित्त रोटी डे साजरा करण्यात आला असून गोरगरिबांना अन्न वाटप करण्यात आले.
काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो. काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को.
दूसरों के दर्द में जो ढूंढे अपने दर्द को, रब भी देता है दुआएं ऐसे उस हमदर्द को.
बांट ले सुख दुख को जिसके दिल में ऐसी प्यास हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो. है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो.
बेकायदा वाळू उपसा संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य तथा नगरसेवक ओमप्रकाश देशमुख यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा.
स्टार्ट.
मी ओमप्रकाश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य हिंगोली तथा नगरसेवक सेनगाव. आज सेनगाव तालुक्यामध्ये महसूल कारभाराचा अतिशय ढिसाळ कारभार या ठिकाणी होत आहे. आज सेनगाव तालुक्यामध्ये दोनशे टिप्परनं वाळू ही उपसले जात आहे. त्या ठिकाणी वाळू ही बोटनं उपसून ही परस्पर बऱ्याचशा गावाला विकल्या जात आहे. याच्यामध्ये तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार व विभागीय अधिकारी तसा यांचा सगळ्यांचा समावेश असल्यामुळे यांना फार मोठ्या प्रमाणात अभय दिले जात आहे. माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की त्यांनी या गोष्टीवर लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही सेनगाववासी या ठिकाणी सेनगाव या ठिकाणी रास्ता रोको व उपोषणाचा पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.